Akot तहसील कार्यालयातील हिरकणी कक्ष बंद असल्याने स्तनदा मातांची गैरसोय होत आहे. या कक्षाची देखरेख होत नसल्याने कुलूप लावण्यात आले असून नागरिकांनी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे त्वरित सुरू करण्याची मागणी केली आहे. स्तनदा मातांसाठी सुरू करण्यात आलेला हिरकणी कक्ष Akot तहसील कार्यालयात बंद असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. शासनाने मातांच्या सोयीसाठी हे कक्ष सुरू केले असले तरी प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हा कक्ष बंद असून नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार Akot तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतीत काही दिवसांपूर्वी हिरकणी कक्षाची स्थापना करण्यात आली होती. त्याचे उद्घाटनही मान्यवरांच्या हस्ते झाले. मात्र आता सदर कक्षाला कुलूप असून येथे चौकीदारही नियुक्त असल्याचे दिसत आहे. या कक्षात पंखा, खुर्ची आणि पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. मात्र प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केल्याने अल्पावधीतच हा कक्ष बंद करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी कोणताही जनजागृती फलक नाही, त्यामुळे स्तनदा मातांना या सुविधेबद्दल माहितीही मिळत नाही. नागरिकांनी उपविभागीय अधिकारी Akot आणि तहसीलदार Akot यांच्याकडे पत्राद्वारे या कक्षाला त्वरित सुरू करण्याची मागणी केली आहे. शासनाने सुविधा दिल्या असल्या तरी योग्य देखरेख आणि व्यवस्थापनाअभावी त्या निष्क्रिय होत असल्याची नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे आणि हिरकणी कक्ष त्वरित सुरू करावा, अशी नागरिकांची मागणी आहे.